अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवभक्तांना भगव्या शिवमय शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर श्री राजू उर्फ अभयकुमार अप्पासो मगदुम, सरपंच, ग्रामपंचायत माणगाव. आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णववी जयंती बौद्ध समाज माणगावच्या वतीने महात्मा फुले सभागृह, माणगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार आयु ॲडव्होकेट राजू शिंगे व सुभाष गवळी यांनी अर्पण केला. तसेच माता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस आयु विलास कांबळे यांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी समाजातील बौद्ध उपासक उपस्थित होते. या कार्यक्रमानिमित्त आपले मनोगत आयो किसन गवळी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य आणि घ्यावयाचा आदर्श याविषयी आपले मत मांडले. त्यानंतर समाजातील ज्येष्ठ उपासक आदरणीय सर्जेराव फुले यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमास समाजातील भिकाजी शिंगे, ग्रामपंचायत सदस्य नितीन कांबळे, अमित कांबळे, महेंद्र जाधव, हर्षल कांबळे, राहुल कांबळे, अनिल चव्हाण, धनपाल गवळी सर, अमर कांबळे, सचिन कांबळे, अशोक कांबळे, दीपक गवळी, भारतीय बौद्ध महासभेचे सतीश मानगावकर, बाळू जिरगे, बाळू कांबळे, सुलतान म्हालदार, अमर कांबळे, निलेश गवळी नेते. छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती बौद्ध समाज माणगावच्या वतीने महात्मा फुले सभागृह, माणगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार आयु ॲडव्होकेट राजू शिंगे व सुभाष गवळी यांनी अर्पण केला. तसेच माता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस आयु विलास कांबळे यांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी समाजातील बौद्ध उपासक उपस्थित होते. या कार्यक्रमानिमित्त आपले मनोगत आयु किसन गवळी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य आणि घ्यावयाचा आदर्श याविषयी आपले मत मांडले. त्यानंतर समाजातील ज्येष्ठ उपासक आदरणीय सर्जेराव फुले यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. तर सदर कार्यक्रमास समाजातील भिकाजी शिंगे, ग्रामपंचायत सदस्य नितीन कांबळे, अमित कांबळे, महेंद्र जाधव, हर्षल कांबळे, राहुल कांबळे, अनिल चव्हाण, धनपाल गवळी सर, अमर कांबळे, सचिन कांबळे, अशोक कांबळे, दीपक गवळी, भारतीय बौद्ध महासभेचे सतीश मानगावकर, बाळू जिरगे, सुलतान म्हालदार, नेते निलेश गवळी, अमर कांबळे, प्रवीण कांबळे, श्रावण कांबळे, सनी शिंगे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सर्वांचे आभार हर्षल कांबळे यांनी मानले. एस एम मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश मानगावकर सर.
च्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होते, जिजाऊंच्या प्रतिमेचं पूजन होते. विनंती करतोय आमचे ज्येष्ठ स्नेही ॲडव्होकेट राजू शिंगे यांना की त्यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून घ्यावा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राष्ट्रमाता जिजाऊंचा, राष्ट्रमाता जिजाऊंचा, क्रांतिबा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा. हे आमच्यासाठी या ठिकाणी आदर्श आहेत. एक आदर्श राजा आणि राज्य पद्धती कशी चालवावी, जनतेचं किंवा रयते रयतेचं कल्याण करणारा, सर्वांना घेऊन जाणारा आणि सर्व प्रकारच्या सुविधा त्या काळी जनतेला उपलब्ध करून देणारे आमचे हे राजे छत्रपती शिवाजी महाराज. आम्हाला अभिमान आहे की आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये आणि त्यांच्या इतिहासाचं या ठिकाणी आपण वाचन करतोय, अवलोकन करतोय. आणि हा जो आदर्श आहे, एक आदर्श राजा आमच्यासमोर आहे. आमचे विद्यार्थी बांधव असतील किंवा आमचे नागरिक असतील, ह्या नागरिकांना एक आदर्श म्हणून या ठिकाणी जर बघायचं असेल तर राजा कसा असावा याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी शिवाजी महाराजांनी घालून दिलेलं आहे. राज्यकारभार कसा चालवावा, सर्व जनतेला घेऊन, सर्व धर्माच्या लोकांना घेऊन या ठिकाणी त्यांनी राज्य केलं. कुठल्याही प्रकारचं
ची तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी करीत आहोत बौद्ध समाज माणगाव या ठिकाणी महात्मा फुले सभागृहामध्ये. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कारकिर्दीमध्ये तीनशे ब्याण्णव किल्ले जिंकलेले आहेत आणि शिवाजी महाराजांचा जो जो ज्याला आपण का हे राज्यकारभार म्हणतो तो कसल्याही प्रकारे अंधश्रद्धेला खतपाणी घालणारा किंवा जेवढे जेवढे शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले ते सर्व किल्ले त्यांनी कधीही सत्यनारायणची पूजा किंवा कसल्या प्रकारचं अज्ञानाच्या अंधकारातून अंधश्रद्धेतून त्यांनी कुठलेही कार्यक्रम त्यांनी आपल्या मराठा मावळ्यांना किंवा बारा बलुतेदारांना किंवा अठरा पगड असे जे जाती होत्या त्या सर्व जातींना घेऊन त्यांनी आपला कारभार केलेला आहे. आणि आपण कारण आपण जर विचार करायला गेलो तर शिवाजी महाराजांनी दुर्ग बांधले, किल्ले बांधले, जंजिरा किल्ला बांधला, तर हे सगळं त्या त्या काळामध्ये असणाऱ्या रूढीच्या ज्या ज्या काय परंपरा होत्या त्या परंपरेच्या विरुद्ध शिवाजी महाराजांनी जाऊन किंवा ज्याला आपण सतीप्रथा वगैरे असे म्हणतो असलं, कारण स्वतः जिजामातांना त्यांनी काय केलेलं आहे की सतीला जाण्यासाठी त्यांनी विरोध करून त्यांनी आपल्या आपल्या मातोश्रीचा एक आदर्श घेऊन त्यांनी ज्या शिवाजी महाराजांना अडतीस प्रकारचे किंवा बत्तीस प्रकारचे असे जे काय राज्यकारभार करण्याचे जे काय विद्या असतात त्या सर्व विद्या त्यांनी शिवाजी महाराजांना त्यांनी काय केलं की जिजामातेने त्यांच्या अंगी बाणवल्या, दांडपट्टा खेळणीवर असे बरेचसे जे प्रकार आहेत राज रा म्हणजे त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्या काळामध्ये ते सगळे त्यांनी आत्मसात करून आपल्या सोंगड्याला सुद्धा शिवाजी महाराजांनी काय केलं होतं तशा पद्धतीने त्यांनी तयार केलं होतं. आणि म्हणून त्यांचा जो कारभार आहे तो कारभार त्यांनी शिवाजी महाराजांनी आपल्या त्या राजवटीमध्ये चालू केला होता. आणि तोच आदर्श शिवाजी महाराजांचा घेऊन बाबासाहेबांनी आपल्या घटनेमध्ये तसं त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. बहिष्कृत भारताचा जो सुरुवातीचं जे घोषवाक्य आहे जय भवानी आणि जय शिवाजी, हे या ठिकाणी शिवाजी मा बा डॉक्टर बाबासाहेब बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यामध्ये त्याचं काय केलेलं आहे, उद्धृत केलेलं आहे. अशा प्रकारे आपण बाबासाहेब असो किंवा शिवाजी महाराज असो, आपण निश्चितपणे या महाराष्ट्राचे भूषण असं या ठिकाणी आपण त्यांना मानतो आणि त्यांचा आदर्श घेऊन आपण काय करतो, वाटचाल करतो. एवढं.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.